Raj Thackeray ंनी कुंभस्नानाची खिल्ली उडवलेली आहे. सोशल मीडियावर कुंभस्नानाचे अनेक व्हिडिओ पाहायला मिळाले. मी गंगेचं पाणी पिणार नाही असं यावेळेस Raj Thackeray ंनी म्हटलंय.
ते आमचे बाळा नांदगावकर इथे त्या ह्याच्यातनं घेऊन आले, काय त्या छोट्याशा कमंडलूमधनं पाणी घेऊन आले. म्हटलं हड, म्हटलं मी नाही पिणार. अहो मला सांगा, आता तो सोशल मीडिया आल्या, पूर्वीच्या काळात ठीक होतं. मी त्या सोशल मीडियावरती बघतोय माणसं तिथे आलेल्या बाया बिया घासतायत, हा, आणि बाळा नांदगावकर साहेब गंगेचं पाणी कोण पिईल ते पाणी? चला आत्ताच करोना गेलाय, कोणाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. दोन वर्ष झाले तोंडाला फडकी बांधून फिरले आणि तिकडे जाऊन जाऊन आंघोळ करतायत.
तर दुसरीकडे Raj Thackeray ंच्या विधानावरनं महंतांनी मात्र जोरदार निशाणा साधला. Raj Thackeray ंचं सो कॉल्ड हिंदुत्व आहे, त्यांनी अशी विधानं करू नये असं अक्षय भोसले म्हणाले. तर तीर्थांची गंगेची परीक्षा करू नका असा सल्ला महंत सुधीरदास महाराजांनी दिलेला आहे.
कारण की कोट्यावधी हिंदूंच्या धार्मिक भावनेपेक्षा एखादा नेता काय म्हणतो त्याच्याकडे लक्ष द्यावं असं मला तरी वाटत नाहीये. पण त्या माध्यमातून मी इतकंच अधोरेखित करीन की निश्चित नद्या अशुद्ध असतील, पण ते मी पिणार नाही किंवा त्या अनुषंगाने टीकात्मक नकारात्मक बोलणं हे सुद्धा ज्यांनी हिंदुत्वाचा अजेंडा घेऊन पुढे जातात असं सो कॉल्ड लोक म्हणतायत त्यांनी तर किमान टाळलं पाहिजे असं मला वाटतं. बाकी नद्यांच्या शुद्धीकरणाविषयी निश्चित शंभर टक्के प्रयत्न झाले पाहिजेत.
Raj Thackeray साहेबांनी सिंहस्थ कुंभमेळ्यावरती गंगेवरती जी काही टीका केली आहे ठाकरी भाषेमध्ये, प्रत्येक वेळेला त्यांना असं वाटतं की आपण ठाकरी भाषेत कशाचाही समाचार घेतला म्हणजे आपण फार मोठे तत्ववेत्ते झालो. स्थूल तीर्थ आणि सूक्ष्म तीर्थ असे दोन तीर्थांचे फरक आहेत. तीर्थेषु परीक्षा न कारयेत, तीर्थांची परीक्षा करू नये, गंगेची तर त्याहून परीक्षा करू नये.
आता बातमी आहे संजय राऊतांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भातली. भाजपाची बी टीम फक्त काँग्रेसमध्ये नाहीये तर इतर पक्षात सुद्धा राहून जे भाजपासाठी काम करतात ते लोक नमकहराम आहेत. आमच्यासोबत एकनाथ शिंदे होते आणि दोन वर्ष भाजपाचा अजेंडा त्यांनी राबवला. शिंदे पळून गेले बरं झालं, आम्ही मोकळे झालो असं म्हणत राऊतांनी शिंदेंना टोला लगावला.
ऐसी बी टीम बहुत सी पार्टियों में है, ये सिर्फ कांग्रेस में नहीं है, जो वहाँ बैठकर बीजेपी से अंदर से उनकी साठगांठ होती है. नमक हराम बोलते हम, हाँ, नमक हराम है ये लोग. जैसे कि हमारे यहाँ भी एकनाथ शिंदे थे, उनके साथ चालीस लोग थे, दो साल से बीजेपी का एजेंडा चला रहे थे, भागकर चले गए, खुलेआम चले गए. तो अभी अच्छी बात है, हम फ्री हो गए.
चॅम्पियन्स ट्रॉफीच्या अंतिम सामन्यामध्ये न्यूझीलंडने टीम इंडिया समोर विजयासाठी दोनशे बावन्न धावांचं आव्हान ठेवलंय. टीम इंडियाच्या फिरकीसमोर न्यूझीलंडच्या फलंदाजांची अक्षरशः गिरकी उडाली. बलाढ्य फलंदाजीसाठी ओळखल्या जाणाऱ्या न्यूझीलंडचा एकही फलंदाज टीम इंडियाच्या फिरकी गोलंदाजीसमोर टिकला नाही. वरुण चक्रवर्ती आणि कुलदीप यादवने प्रत्येकी दोन विकेट घेतल्या आणि रवींद्र जडेजा आणि मोहम्मद शमीने प्रत्येकी एक एक विकेट घेतली. आता टीम इंडियाच्या फलंदाजांच्या कामगिरीवर क्रिकेट फॅन्सचं लक्ष आहे. या संदर्भात आमचे प्रतिनिधी राजीव कासले आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. राजीव, टीम इंडिया समोर दोनशे भावां दोनशे बावन्न धावांचं लक्ष आहे. हे लक्ष टीम इंडिया किती सहजपणे गाठू शकेल?
तेजल, भारतीय गोलंदाजांनी तर आपली कामगिरी चोख बजावली आहे. विशेषतः भारतीय फिरकी गोलंदाजांनी आपल्या लौकिकाला साजेशी कामगिरी केली आहे. टीम इंडियाच्या फिरकीच्या चौकडीसमोर न्यूझीलंडचे फलंदाज आज अक्षरशः गांगरले दिसले. म्हणजे अंतिम सामना असतानाही मोठी धावसंख्या करेल असं न्यूझीलंड संख्या वाटत होतं, पण फिरकीसमोर किवींचा संघ अवघ्या दोनशे एक्कावन्न धावांवर आटोपला. याचं क्रेडिट विशेषतः तेजल वरुण चक्रवर्तींनी कुलदीप यादवला द्यावं लागेल. वरुणनं यंग विलची विकेट घेत किवींना पहिला धक्का दिला आणि या धक्क्यातून ते लोक सावरलेच नाहीत. वरुण चक्रवर्ती असेल, कुलदीप यादव असेल, अक्षर पटेल असेल किंवा रवींद्र जडेजा असेल, यांनी विकेट घेण्याबरोबरच किवींना धावा धावा करण्यापासूनही रोखलं. त्याच्यामुळे मोठी धावसंख्या त्यांना करता नाही आली. अडीचशे धावांपर्यंत त्यांना रोखलंय. वरुण आणि कुलदीपनं प्रत्येकी दोन विकेट घेतल्यात. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टीम इंडियाचे फलंदाज हे आव्हान किती ओव्हरमध्ये आणि कसं पार करतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
जी
विशेषतः तिसऱ्यांदा टीम इंडियाला जर हे आव्हान पार केलं तर तिसऱ्यांदा टीम इंडियाला चॅम्पियन ट्रॉफीचं जेतेपद मिळवण्याची संधी आहे. तेजल.
जी धन्यवाद राजीव आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. आता बातमी आहे बीडमधून सतीश भोसले संदर्भातली. सतीश भोसले उर्फ खोक्याला अटक करण्याच्या मागणीसाठी आज शिरूर बंदची हाक देण्यात आली. आमदार सुरेश धस खोक्याचा आका आहेत, त्यामुळे धसांनी सह आरोपी करा असं मागणी यावेळेस करण्यात आली आहे. मुख्यमंत्र्यांनी धसांचाही राजीनामा घ्या अशी मागणी यावेळेस आंदोलनकर्त्यांनी केलेली आहे.
हा खोक्या भोसलेने हरणं मारलेले आहेत, एक नाही, याच्यामध्ये पुरावा काल मीडियाने काल पुरावा दाखवला. त्या एका जाळीमध्ये एक शंभर पन्नास हरणं गुंतून त्याच्यामध्ये नंतर त्याची हत्या झालेली आहे. म्हणजे हे लक्षात राहू द्या की सुरेश धस यांनी ह्या आरोपी डायरेक्ट वाचवला आहे, गुन्हा सुरुवातीला दाखवू दिला नाही. आणि आज देखील एवढं मोठं हे कांड होतंय, हरणांचं कांड होतंय, लोकांना मारलं जात आहे, याच्यावर प्रचंड स्वरूपामध्ये गुन्हे आहेत. आणि आमच्याकडे माहिती अशी आहे की सत्तर ऐंशी टक्के गुन्हे दाखल झालेले नाहीत. हे सगळे गुन्हे पोलिसांना सांगून, पोलिसांवर दबाव टाकून सुरेश धसांनी खोक्याला सांभाळले, वाचवले, खोक्याला पोचले. आणि याचा वाटा काही सुरेश धसकडे जातोय का याचा पोलिसांनी तपास करणं महत्त्वाचं आहे.
माझी विनंती आहे, राज्याच्या मुख्यमंत्र्याला विनंती आहे की तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये जी परिस्थिती या भागामध्ये तयार झाली याला कारणीभूत जर तुमचा माणूस असेल तर तुम्ही सुरेश धस साहेब राजीनामा दिला पाहिजे, ही आमची स्पष्ट भूमिका आहे.
सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी आज सांगोल्यामध्ये मूकमोर्चा काढण्यात आला. वाल्मिक कराडला फाशी द्या अशी मागणी संपूर्ण बहुजन समाजाच्या वतीनं करण्यात आली. आज संपूर्ण सांगोला शहरामध्ये कडकडीत बंद पाळण्यात आलाय. सांगोला बंदमुळे कोट्यवधी रुपयांची उलाढालही ठप्प झाली.
सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येची सखोल चौकशी व्हावी आणि त्याचबरोबर आमचे संतोष अण्णा देशमुख सरपंच यांच्या हत्येचे जे प्रमुख सूत्रधार आहेत, प्रमुख आरोपी आहेत वाल्मिक कराड आणि त्यांना पाठीराखण करणारे, त्यांना राजकीय पाठबळ देणारे धनंजय मुंडे यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
तर सरपंच संतोष देशमुख यांच्या न्यायासाठी आज बारामतीमध्ये सुद्धा मोर्चा काढण्यात आला आणि या मोर्चातून वैभवीने सर्वांना आवाहन केलेलं आहे, माझ्या वडिलांना न्याय द्या अशी मागणी मोर्चातून वैभवी देशमुखनं केलेली आहे. सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ बारामतीमध्ये मोर्चा काढण्यात आला. सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येला तीन महिने पूर्ण झाले.
मी ठरवलं होतं मला शेवटचा माझ्या वडिलांचा चेहरा बघायला भेटणार. मला माझ्या वडिलांचा चेहरा बघायचा होता, पण त्यांना ते आणलं होतं त्या परिस्थितीत, त्यांना मेनकापडमध्ये आणलं होतं. त्यांनी खरंच इतक्या काय चुकी केली की त्यांच्यावर ही वेळ आली. जर आपण ही एकी आज नाही जपली, माझ्या वडिलांना जर आपण न्याय मिळवून नाही देऊ शकलो ना, तर खरंच त्यांचं जे बलिदान आहे ते व्यर्थ जाईल आणि हे आपल्याला जाऊ नाही द्यायचं. कारण की जी बीड जिल्ह्यातली जी घाण आहे ती आम्हाला उचलून टाकायची आहे. कारण की जी वेळ आज आमच्या कुटुंबावर आहे ती इतरांवर येऊ नये.
हे जे आरोपी आहेत हे सिद्ध झालेत, हे आरोपी आहेत, यांनी खून केला आहे, यांच्या टोळ्या होत्या, यांचे अपहरण केलेले काही सगळे फुटेज आहेत, हे गुन्हेगार किती प्रमाणात आहेत ह्याचे सगळे पेपर आहेत. परंतु ह्या लोकांना कुणी तयार केलंय? हे लोक कुणाच्या आश्रयाखाली इतक्या दिवस असे खून, दरोडे, अपहरण करत होते?
भाजपा आमदार सुरेश धस यांनी केलेल्या दाव्याला राष्ट्रवादी आमदार धनंजय मुंडे यांनी उत्तर दिलंय. धनंजय मुंडे यांच्या वागण्याला कंटाळून धनंजय मुंडेंची आई परळीतून नाथरा गावाला गेल्या असल्याचं धस यांनी म्हटलं होतं. यावर आता धनंजय मुंडे यांनी फेसबुक पोस्ट करत उत्तर दिलंय. आईवर जर खोटे आरोप केले तर गप्प बसणार नाही असा इशारा मुंडेंनी धसांना दिलाय. सुरेश धसांनी काय आरोप केलेत आपण ते पाहूयात. धनंजय मुंडे वाल्मिक कराडच्या आहारी गेले होते. मुंडेंसाठी कराड इव्हेंट मॅनेजमेंट करायचा. धनंजय मुंडेंना वाल्मिक कराड सर्व पुरवठा करायचा.
धनंजय मुंडेंची आई दीड वर्षापासून नाथराला राहायला गेल्यात. परळीच्या घरांची त्यांनी अद्याप दुरुस्ती केलेली नाही. तर यावर धसांच्या आरोपांवर मुंडेंचं उत्तर आपण पाहूयात. परळीतील पंढरी निवासस्थानाच्या नूतनीकरणाचं काम सुरू आहे, त्यामुळे मी माझ्या आईसह नाथरा गावात राहतोय. ज्यांनी आरोप केले त्यांनाच मी नाथरामध्ये राहतोय असं सांगितलेलं आहे. गेल्या महिनाभरापासून माझ्यावर सातत्यानं आरोप केले जात आहेत. जन्मदात्या आईवर खोटे आरोप करत असाल तर गप्प बसणार नाही असा इशारा धनंजय मुंडेंनी दिलेला आहे. परभणीमध्ये न्यायालयीन कोठडीत मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशींच्या कुटुंबियांचं छगन भुजबळांनी आज सांत्वन केलं. सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट घेत संपूर्ण प्रकरणाची माहिती जाणून घेतली. दरम्यान या प्रकरणी कारवाई करायला हवी या संदर्भात जी परिस्थिती आहे ती मुख्यमंत्र्यांना भेटून सांगणार असल्याचं यावेळेस भुजबळांनी म्हटलेलं आहे.
सूर्यवंशी यांना जे आहे पोलिसांनी पकडलं आणि नंतर त्यांच्या मारहाणीमध्ये त्यांचा मृत्यू झालेला स्पष्ट आहे. आणि कारवाई ही सगळी माणसं माणसं सारखीच असतात, कायदा सगळ्यांना सारखा आहे. त्याच्यामुळे जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांना सुद्धा भेटून मी स्वतः ही सगळी परिस्थिती त्यांच्या कानावर.
आता बातमी आहे Raj Thackeray यांच्या वक्तव्यासंदर्भातली. महाराष्ट्रात राजकीय चिखल झालेला आहे आणि एकमेकांमध्ये वाद लावण्याचे प्रयत्न सुरू असल्याचा हल्लाबोल Raj Thackeray यांनी केलाय. मनसेचा एकोणीसावा वर्धापन दिन सोहळा पिंपरी चिंचवडमध्ये पार पडला. यावेळेस Raj Thackeray यांनी पक्षांतर करणाऱ्या नेत्यांचा राजकीय फेरीवाले असा उल्लेख केलाय. गुढीपाडव्याला दांडपट्टा चालवणार असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय.
वरती आपला गुढीपाडव्याचा मेळावा आहे. आता तिकडे जर समजा मी दांडपट्टाच फिरवणार असेल तर चाकूसुरे कशाला काढू आत्ता मी? जी महाराष्ट्राचा जो चिखल झालेला आहे आणि तो निव्वळ फक्त राजकारणासाठी आणि राजकीय फक्त मतं मिळण्यासाठी म्हणून तुमची आपापसात डोकी फोडून घेतायत, आग लावतायत आणि हे आमच्या लोकांना समजत नाहीये. फेरीवाले तरी असतात आपले, कष्ट काम करत असतात, कष्टाने काम करत असतात, कष्ट घेत असतात, पण हे आत्ताचे जे राजकीय फेरीवाले आलेत ना, असे फेरीवाले माझ्या पक्षात नाही, आपल्या पक्षात नाही आहेत. आज या प-, फुटपाथवर तिकडनं कोणी डोळा मारला की त्या फुटपाथवर, हे असले राजकीय फेरीवाले आपल्याला नाही उभे करायचे आहेत. आपल्याला जे बांधायचंय आपण खणखणीत दुकान बांधू, फेरीवाले नाही होणार.
मुंबईतील खड्ड्यांवरून आदित्य ठाकरेंनी एकनाथ शिंदेंची नक्कल करत खिल्ली उडवली आहे. मुख्यमंत्री झाल्यावर आम्ही खड्डेमुक्त करू असं सांगितलं होतं शिंदेंनी, मात्र आता पद गेलं तरीही मुंबई काही खड्डेमुक्त झाली नसल्याची टीका आदित्य ठाकरेंनी केली आहे.
पत्रकार परिषद मी घेतल्यानंतर मी त्यांना चॅलेंज केलं, मी मुख्यमंत्र्यांना चॅलेंज केलं. मी म्हणलं चला तुमचे सगळं खातं येऊन घेऊन बसा माझ्यासमोर, मी एकटा इथे बोलायला तुमच्यासोबत तयार आहे. मीडियासमोर बोलले आणि मी तुम्हाला प्रूव्ह करून दाखवतो की हा घोटाळा कसा आहे. तेव्हा त्यांनी उत्तर दिलं होतं, आता खड्डेमुक्त करू, दोन वर्षात रस्ते खड्डेमुक्त करू. अरे म्हणून किती वर्ष उलटून गेलीत? तीन वर्ष उलटून गेलीत. स्वतः मुख्यमंत्रीपद पण सुटलं त्यांचं. मुंबई खड्डेमुक्त झाली आहे का? कारण मी तुम्हाला सांगतो, मी गेले दहा वर्ष मुंबई महानगरपालिका जवळून पाहिलेली आहे.
लव्ह जिहाद विरोधात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी कठोर भूमिका घेतलेली आहे. लव्ह जिहाद विरोधातील कायदे कठोर केलं जाणार असल्याची फडणवीसांनी माहिती दिली आहे. तर राज्यामध्ये लव्ह जिहादची जवळपास एक लाख प्रकरणं असून या प्रकरणांचं विशेष समितीकडनं सखोल विश्लेषण सुरू असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. पुण्यामध्ये नंगानाच करणाऱ्या गौरव अहुजाला एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. कालच रात्री अहुजाला अटक करण्यात आली. कोर्टाच्या दोन्ही बाजूंच्या वकिलांच्या युक्तिवादानंतर गौरव अहुजाला एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सरकारी वकिलांनी गौरव अहुजाच्या सात दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी केली होती, तर गौरव पळून गेला असताना सुद्धा स्वतःहून पोलिसांसमोर हजर झाला असा युक्तिवाद गौरवच्या वकिलांनी केलेला आहे.
आहुजा नावाच्या आरोपीसाठी मी कोर्टामध्ये रिप्रेझेंट केलेलं आहे त्याला. अ, काल पोलिसांनी त्याला अटक करून अ, आज सकाळी अटक करून कोर्टासमोर आणलं होतं आणि त्याच्यामध्ये अ, त्याच्या कृत्याबद्दल काही बेलेबल सेक्शन्स ॲड केले होते, परंतु एक नॉन बेलेबल सेक्शन्स ॲड केला होता प्रोहिबिशन ॲक्टप्रमाणे, परंतु तो लागू होत नाही हे आम्ही कोर्टाला सांगितलं होतं, कारण त्याच्यामध्ये जो काही सबस्टन्स आहे तो कोर्टासमोर कुठलाही आलेला नाही. परंतु एकूण गुन्ह्याची व्याप्ती बघता कोर्टाने एक दिवसाचा एक दिवसाची पी सी त्यांना दिलेली आहे उद्यापर्यंत.
तर याच प्रकरणी अटकेत असलेल्या भाग्येश अग्रवाल त्याच्या मित्रांनी त्याचे लाड पुरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. भाग्येशसाठी कोल्ड कॉफी, बर्गर आणि कोल्ड ड्रिंक मागवले होते, मात्र पोलिसांनी हे पार्सल परत पाठवले. भाग्येश अग्रवाल अश्लील चाळे करणाऱ्या गौरव अहुजाचा मित्र आहे. तो बीएमडब्ल्यू मध्ये बसून दारू पित होता. आता बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये बारा मार्च पर्यंत तीन हजार रुपये जमा होणार असल्याची माहिती समोर आली आहे. फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे दोन टप्प्यात मिळणार असल्याची माहिती मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. पात्र लाभार्थ्यांना दोन्ही महिन्यांचा लाभ मिळणार असल्याचंही त्यांनी सांगितले. काही लाडक्या बहिणींच्या खात्यात फेब्रुवारीचे पैसे जमा झाले होते, त्यावर अदिती तटकरे यांनी आता स्पष्टीकरण दिलंय. अदिती तटकरे यांनी काय ट्विट केलेले आपण पाहूयात.
सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये आणि मार्च महिन्याचे पंधराशे असे दोन टप्प्यात जमा करण्यात येणार आहेत. सर्व पात्र लाभार्थ्यांना दोन्ही महिन्यांचा लाभ मिळणार. आता राज्यातील अंगणवाडी सेविकांसाठी खुशखबर. लाडकी बहीण योजनेअंतर्गत बहिणींचे अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. पुणे जिल्ह्यातील सेविकांसाठी एक कोटी ब्याण्णव लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. तर पुढील काही दिवसांमध्ये अंगणवाडी सेविकांच्या खात्यावर एका अर्जासाठी पन्नास रुपयांप्रमाणे वर्ग करण्यात येणार आहेत. माजी आमदार वैभव नाईकांनी नितेश राणेंना डिवचलंय. नितेश राणे स्वतःला डॉन समजतात, मात्र त्यांच्याच मतदारसंघामध्ये चोरट्यांकडनं दुकानं फोडली जात आहेत असं वैभव नाईकांनी म्हटलंय. नितेश राणेंना एवढ्या संरक्षणाची गरज तरी काय असा सवालही यावेळेस वैभव नाईकांनी उपस्थित केला.
पोलिसांच्या हाकेच्या अंतरापासून दिव रात्री चार चार दुकानं फोडण्यात आली. सी सी टी व्हीमध्ये आपण बघतोय की सगळी दुकानं खुलेआम फोडण्यात आली, परंतु पोलिसांकडे ह्या गोष्टीकडे लक्ष नाही. आज या जिल्ह्याचे पालकमंत्री खरं तर स्वतःला डॉन समजतात आणि ते डॉन असतील, त्यांना आता काही संरक्षणाची एवढी गरज नाही आहे, परंतु त्यांच्या पाठी पोलीस कालपासूनच चार चार गाड्या, त्यांचा दौरा असला की चार चार गाड्या अर्ध पोलीस स्टेशन त्यांच्या पाठीनं फिरत असते आणि त्यामुळे त्यांना पोलिसां त्यांना कोणापासून भीती नाही, ते स्वतः डॉन आहेत.
तुम्ही जर हॉटेलमध्ये जेवण करत असाल तर वेळेत सावध व्हा, कारण नवी मुंबईमधून अत्यंत किळसवाणा प्रकार समोर आलेला आहे. नवी मुंबईमधील एका हॉटेलमधील जेवणामध्ये मेलेला उंदीर सापडल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. नवी मुंबईच्या ऐरोलीतील सेक्टर चार मध्ये पर्पल बटरफ्लाय हॉटेलमध्ये हा संपूर्ण प्रकार घडला. महिला दिनानिमित्त काही महिला या हॉटेलमध्ये जेवायला आल्या होत्या. यावेळी जेवणाच्या ताटात चक्क मेलेला उंदीर होता. या संदर्भात महिलांनी तात्काळ हॉटेल व्यवस्थापनाला जाब विचारला असता व्यवस्थापनानं चूक मान्य केली नाही, मात्र तीव्र विरोध केल्यानंतर व्यवस्थापनानं चूक मान्य केलेली आहे. या प्रकरणी आता रबाळे पोलीस ठाण्यामध्ये तक्रार केली असता पोलिसांनी रात्री उशिरा हॉटेल विरोधात गुन्हा दाखल केलाय.
वो बंद क्यों किया पहले वो तो बोलो, वो बंद क्यों किया? देखो।
छत्रपती संभाजीनगरच्या वाळुंज एमआयडीसी मध्ये एका शिक्षिकेचा विनयभंग झाल्याची संतापजनक घटना समोर आली आहे. चार गुंडांनी शिक्षिकेच्या पतीला मारहाणही केली आणि याच परिसरात तीन दिवसांपूर्वी मुलीची छेड काढण्यासाठी जाब विचारणाऱ्या मुलीसह तिच्या पालकांना मारहाण झाली होती. पार्किंगच्या वादातून ही मारहाण झाल्याचं समजतंय. या प्रकरणी आता पीडित शिक्षिकेच्या फिर्यादीवरनं वाळुंज एमआयडीसी पोलीस ठाण्यामध्ये आरोपी प्रगती जांभूळकर, विकास जांभूळकर आणि नितीन काळे विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
आता बातमी आहे राज्यातील हवामानासंदर्भातली. गेल्या काही दिवसांपासून राज्यामध्ये सूर्य आग ओकतोय. मार्चच्या सुरुवातीलाच उन्हाचा तडाखा जाणवू लागलाय. कोकणामध्ये उष्णतेची लाट येण्याचा इशारा हवामान विभागानं दिला असून सोलापुरात अडतीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. सोलापूर पाठोपाठ कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भातही कमाल तापमान सातत्यानं सदतीस अंशांच्या पुढे. तर उष्ण लाटेचा इशारा ठाणे आणि मुंबईला दिलेला आहे. यासोबतच रायगड आणि रत्नागिरीला सुद्धा उष्ण लाटेचा इशारा देण्यात आलेला आहे. उष्ण जिल्हे कोणते आहेत पाहूयात. सोलापूर अडतीस पूर्णांक आठ, वाशिम सदतीस पूर्णांक सहा, जेऊर सदतीस पूर्णांक पाच तर अकोला सदतीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस तापमानाची नोंद. रत्नागिरी सदतीस पूर्णांक तीन, सांगली सदतीस पूर्णांक दोन, अमरावती सदतीस पूर्णांक दोन आणि वर्धा सदतीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तापमान. कमाल किमान तापमान विदर्भ सदतीस पूर्णांक सहा ते चौदा, मराठवाडा सदतीस पूर्णांक तीन ते अकरा पूर्णांक पाच, पश्चिम महाराष्ट्र अडतीस पूर्णांक आठ ते तेरा पूर्णांक पाच अंश सेल्सिअस तापमान. उत्तर महाराष्ट्र छत्तीस पूर्णांक पाच ते नऊ, कोकण सदतीस पूर्णांक तीन ते अठरा पूर्णांक सहा अंश सेल्सिअस तापमान.